बाबा म्हणतात, एक वेळ हुशार नसलीस तर चालेल बेटा, पण शहाणं असलं पाहिजे. कारण हुशारी पुस्तकातून येत नाही, पण शहाणपण परिस्थितीतून नक्कीच येतं. मला आठवतं, लहानपणी मी नेहमी वहीवर शंभर टक्के आणायची, बाबांना दाखवायची अगदी गर्वाने. पण त्यांनी कधीच म्हणलं नाही हो छान केलंस. फक्त तेवढंच म्हणायचे, अभ्यास चांगला आहे, पण आजूबाजूला काय चाललंय तेही बघायला शिक. माणसं कशी बोलतात, वागतात, काय काय गोष्टी लपवतात, हेही वाचायला येणं महत्वाचं आहे. त्यावेळी मला वाटायचं, बाबा काय विचित्र गोष्टी सांगतात, मार्क्स महत्वाचे नाहीत. पण नंतर एका आमच्या शेजारच्या ताईची गोष्ट ऐकली. तिचं नाव सांगू शकत नाही, पण तिची गोष्ट सांगावीशी वाटते. ती खूप शिकलेली होती, एकदम सुंदर, देखणी, स्वतःची नोकरी, पैसे, भरपूर स्वप्न, सगळं होतं तिच्याकडे. एक दिवस लग्न ठरलं, सगळ्यांनी म्हणलं किती चांगला जोडीदार मिळाला ना हिला. पण तिने कधीच लक्ष दिलं नाही. त्यांचं कुटुंब कसं उठतं बसतं, तिच्याशी कसं बोलतं, छोट्या छोट्या गोष्टींवर कसा राग येतो त्यांना. तिचे मत कधी विचारलेच गेले नाहीत. तिला वाटलं मी शिकलेली आहे, मग सांभाळून घेईन सगळं. लग्नानंतर जवळपास दोन वर्ष तिचं हसू गेलं, तिची जिद्द गेली, तिची स्वतःची ओळखही गेली. तिनं कितीतरी पुस्तकं वाचली होती, पण परिस्थिती वाचता आली नाही. ती हुशार होती, पण शहाणी होती का? पण गोष्ट इथंच संपत नाही, कारण तिनं हार मानली नाही. तिने स्वतःसाठी लढायला शिकलं आणि त्याच घरात राहून तिने स्वतःची किंमत परत मिळवली. काही महिने कठीण गेले, काही रात्री रडतही गेल्या, पण तिने स्वतःला सांभाळलं आणि आज ती सुखी आहे. तिला जो सन्मान पाहिजे होता तो तिला मिळाला. तिला फक्त तिच्या नवऱ्याने नाही तर सर्व सासरकडच्या मंडळींनी समजलं. पण किंमत मात्र फार मोठी चुकवावी लागली ना. दोन वर्ष हो, जिथे तिला शहाणपणाने निवडलं असतं तर तिच्या वेदना जाणवल्याच नसत्या ना. आज जेव्हा बाबांचे ते शब्द आठवतात तेव्हा कळतं त्यांनी काय सांगायचा प्रयत्न केला होता. हुशारी म्हणजे चांगले मार्क्स आणणं, चांगली नोकरी मिळवणं, चांगलं बोलणं हे तर आहेच, पण शहाणपण नक्की खरं म्हणजे चेहऱ्यावरच्या हास्यामागं दुःख ओळखणं, गोड बोलण्यामागचं खोटेपणा जाणून घेणं आणि स्वतःची किंमत कधीच कमी न होऊन देणं. बाबांनी कधीच I love you म्हटलं नाही, पण त्यांनी मला आयुष्य जगायला शिकवलं. कडक शब्दांमधून ते मला शहाणं बनवत गेले, जेणेकरून मी कधीही हुशार दिसले नाही तर चालेल, पण परिस्थिती सांभाळून त्यावर मात करता आली पाहिजे. आज समजतं, बाबा फक्त बाबा नव्हते, ते माझ्यासाठी काटेरी गुलाब होते. बाहेरून काटेरी, पण तरीही सुगंधी. बाबा म्हणतात, हुशार असशील तर समाज तुझी कदर करेल, पण शहाणी असशील तर तू स्वतःची कदर करशील. आणि तीच तर खरी ताकद आहे ना. तुमच्या बाबांनी तुम्हाला काय शिकवलं? कमेंटमध्ये नक्की सांगा.
Do subscribe the channel and hit the like button.